पहा मित्रांनो, त्याला पपई आणली ते पहा पहा पपईची आणली त्याला खायला, एक घेतच नाही लगी तो. दाद्या दादा इकडे बाय, दाद्या अय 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 दाद्या इकडे पाय. आता मी तिकडे सोडतो त्याला, कुठे सोडवतो?
मला काही गरज नाही पाच
दाद्या, ओ दाद्या, दाद्या इकडे,
ए, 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 चल तू, निघ, निघ. नाही करा.
दाद्या दाद्या काय गौराला माल द्या ना दादा, माल दे दादा. पहा मित्रांनो, हे काय करू राहिला पाय दाद्या, पाय त्याला पुरा बिस्किटचा पुडा फाडा आता त्यांना डायरेक्ट. अय ते धुवून घे पहिले, ते त्याच्या हात धुवून घे पहिले पटकन, त्याला एक दे त्याच्या हातात. दादा ओ दादा चाटी
तेच शी साफ करा, नाक साफ करा.
काय आणि तू कर ना मग, मी नाही करणार, तुलाच कर लागन ते. दादा अ दादा इकडे पाय बरं. ले त्याला हे सर झाली, त्याला काल घेऊन जायचं होतं मला, पण मला टाईम नाही भेटला, त्याला घेऊन जायचं होतं काल मला.
बिझी होते. मीटिंग किती होते तुमच्या का?
हा ना, मीटिंग किती झाली त्या मायाला काल अंबानी संघ किती मी मीटिंग आहे
मोदी संघ, परत अं, मोदी संघ मोदी संघ, राहुल गांधी संघ, परत ती कोणती आहे ती अजून ती ती खासदार कोण आहे तिच्यासोबत, मग सगळं
कोणची? हां प्रणिती पण प्रणिती शिंदे.
हा तिच्यासोबत, परत अजून सुषमा सरोडकर संघ नाही का?
मग ते सगळ्या त्या मिटिंगा आवरत आवरत मला हे झालं ना.
सगळं मॅनेज करून हँडल करून है ना, फ्री झाले मग घरी फ्री झाले रात्री एक वाजेपर्यंत है ना.
हां हां
चल मग झोप. जुजूत जुजूत बर चल चल.
चल चल चल. आंब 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 आंब.
झोपा बरं इतक्या लवकर. हा,
बरं लागेल ना.
त्याला आज ना वापस देऊन आणावं लागेल त्याला आज. ह्याला आज वापस देऊन आणावं लागेल त्याला बरं का. त्याला आज वापस देऊन आणावं लागेल. हा हा
हम्म. हम्म.
चला बाय मित्रांनो.
चल.